या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
मग उमेदवार आहेत.
हो, बरोबर आहे, खाली घ्यायचं.
हो.
वोटिंगला लोक
नाही, डिस्टर्ब नाही होत.
तुमचं बंदच आहे हो, तुम्ही तिथे आतमध्ये बंद आहे आणि तुम्ही
बरोबर आहे, जे ते काम चालू आहे ना, तुम्ही त्या साईडला खाली जाऊन घ्या.
राहू दे ना, आम्ही काय बोलायलाच लागलो.
चालेल ना, लोक आतमध्ये जातात ना, येतील ना लोक.
येतील तेव्हा जातून मी काय 10 मिनिटं नाही, 2 मिनिटाचे बाईट द्यायला लागलं.
बाहेर द्या ना तुम्ही.
हो, हां, बोला.
बाहेर दिलं
या ठिकाणी नेहरूनगरचं जे बूथ क्रमांक 14 आहे तेथील मशीन बंद आहे. 7:30 वाजता ज्येष्ठ नागरिक इथे येऊन बसलेले आहेत आणि एकही मतदान आत्तापर्यंत झालेलं नाही आणि लोक मतदान केंद्रावर येऊन मशीन बंद असल्यामुळं परत चाललेले आहेत आणि इथं कोणतीही व्यवस्था व्यवस्थित नाही आहे.
मतदार पाहताय तुम्ही 14साठी येत आहेत, तर ते आता मतदान न करता परत चाललेत का?
परत चालले, ज्येष्ठ लोक बसून बसून ताटकळून परत चाललेले आहेत आणि हे लोकशाहीच्या दृष्टीने अतिशय चुकीचं आहे. ज्येष्ठ नागरिक येत आहेत, दिवसभर नंतर कामं असतात, त्यामुळं सकाळी लवकर मतदान करून आपण दुसरी कामं करावी या उद्देशाने आलेले नागरिकांना इथं त्रास होत आहे.
मागणी काय केली तुम्ही आता?
निश्चितपणे आम्हाला जर का मशीन उशिरा चालू झालेली असेल तर वेळ हा वाढवून द्यावा लागेल 14 नंबर जे मतदान केंद्र आहे त्या केंद्राला.
असतील आलेले त्यांना सगळ्यांना घेऊन आलो. वेळ गेला तरी घेऊ.
हां, कारण आता 8 वाजून गेले. 7:30चा टायमिंग आहे तुमचा.
सर, प्रेसला हे प्रोसेस ठीक आहे, वोटिंग चालू झालं.
नाही, वोटिंग चालू झाल्यानंतर आम्ही येणारच नाही.
मी 7:30लाच चालू व्हायला पाहिजे होतं, झालेलं नाही म्हणजे वेळ वाढवून मिळाला पाहिजे.
मशीनला क्लोजिंग.
ठीक आहे, मग नंतर वेळ वाढवून मिळाला पाहिजे.
हो.
आता आम्ही येऊन चालू आहे ना. मग वेळ वाढवून मिळाला पाहिजे.
ते दुसरं सीट आणा.
सर, इथं अडचण काय निर्माण झाली? अडचण काय निर्माण झाली?
अडचण ते क्लोजिंगला काहीतरी प्रॉब्लेम आल्यामुळे ते बॅलेट सोडल्यावर इनव्हॅलिड जात नाही. ते आता परत रिसेट करून टाकू. परत CRC करून परत एकदा झिरो करून परत प्रोसेस चालू करतोय, म्हणजे परत अडचण येणार.
सर, प्याड द्या. हो, प्याड द्या. म्हणजे मधल्या मशीनला दोन आहेत, वर एक खाली दोन कलर आहेत.
मतदान करून पूर्ण.
दोन कलर आहेत. नाही मारते. ओके.
हो, आम्ही शिकाय शिकाय जातो, इथे थांबले आम्ही सगळे. त्यासाठी सांगितलं.
सर, सापडलं? हा, सापडलं.
नाही नाही मॅडम, तुमचं सुद्धा काय नाही. जाऊ दे, ठीक आहे. ए, नाही.
प्रभाग क्रमांक 24मध्ये आम्ही मतदानासाठी आलो आहे. एकतर आम्हाला शाळेला पण जायचं आहे म्हणून आम्ही सकाळी सकाळी इथं 8ला इथं आलो आहे आणि इथं मतदान म्हणजे बूथमध्ये की बूथ क्रमांक 14मध्ये मशीन बंद पडली आहे असं सांगितलं.
14
त्यामुळे मग आम्ही इथं म्हणजे खूप ताटकळत उभा राहिलो आहे आणि अशा पद्धतीचा इथं एक प्रॉब्लेम घडलेला आहे.
लवकरात लवकर इथल्या केंद्राध्यक्षांनी ह्या इथल्या जे मशीन बंद पडलेली आहे त्या मशीन बंद पडल्याचं लवकरात लवकर त्याचं निस्सरण करावं का, कारण की शिक्षक लोक आहेत, झेडपीचे शिक्षक लोक आहेत, ते लवकर मतदान करून आपापल्या शाळेवर जाणार आहात. नंतर परत दुपारी यायला परत वेळ होणार, गर्दी होणार. ती गर्दी टाळण्यासाठी आम्ही सकाळी लवकर आलो होतो, पण इथं केंद्राध्यक्षांनी आम्हाला बाहेरच हाकललं की सध्या मशीन बंद आहे आणि तुम्ही थोडं 100 मीटरच्या बाहेरच थांबून घ्या. ठीक आहे म्हटलं. त्यासाठी आम्ही सध्या आता आम्ही सगळे शिक्षक लोक बाहेरच थांबलेलो आहेत. तरीसुद्धा निवडणूक अधिकाऱ्यांना विनंती आहे की लवकरात लवकर आम्ही 5-10 मिनिट थांबणार आहे आणि बघून मग आम्ही लगेच जाणार, कारण की पुढे सुद्धा आम्हाला पुढं विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी शाळेवर जायचं आहे लवकर. त्यासाठी ही विनंती आहे निवडणूक अधिकाऱ्यांना की त्यांनी लवकर की मशीन चालू करावं आणि सगळ्यांना मतदान करण्यासाठी जे वंचित राहतील त्यांना मतदानाचा हक्क त्यांना बजावू शकेल व्यवस्थितपणे. धन्यवाद.